नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही असं ठरवलं आहे की दर बुधवारी आम्ही सर्व विद्युत विभागातील जे अभियंता आहेत, पर्यवेक्षक आहेत व इतर कर्मचारी आहेत, सर्व आम्ही एक टी शर्ट आम्ही माननीय आयुक्त साहेबांच्या हस्ते अनावरण केलं होतं. त्या टी शर्टमध्ये आम्ही येतोच. या वर्षापासून दर बुधवारी मी असं ठरवलं की ऑफिस टू घर आणि घर टू ऑफिस हे सायकलवर यायचं. सध्या क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न जगासमोर उभा ठाकलेला आहे आणि आपण बघताय की कल्याण डोंबिवली शहर असो किंवा इतर कोणतेही शहर असो, त्याचा एअर क्वालिटी इंडेक्स, जो हवेची गुणवत्ता ही ढासळत चाललेली आहे आणि त्या शॉर्ट डिस्टन्ससाठी जे कल्याण डोंबिवली शहरातील नागरिक असो, इतर शहरातील नागरिक असो, यांनी सायकलचा वापर केला पाहिजे. आपले जे मुलं आहेत, आपले जे पाल्य आहेत, त्यांना सायकल चालवण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. त्यामुळे जो रिक्षा आहेत, इतर कार आहेत, बसेस आहेत, या माध्यमातून जो डिझेलचं हे होऊन जो वातावरणामध्ये वातावरण दूषित होतं, ते वातावरण दूषित होणार नाही. मी माननीय आयुक्त महोदय श्री अभिनय गोयल सर यांच्यासमोर एक प्रस्ताव पण ठेवला आहे की कल्याण डोंबिवली शहर कार्यालयातील जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी आठवड्यातून किमान एक दिवस सायकलवर यावा. मी सायकलिंग ॲक्टिव्हिटीचा नोडल ऑफिसर पण आहे. या माध्यमातून आम्ही सायकल रॅली दरवर्षी घेत असतो. त्या माध्यमातून ऊर्जा बचत, ऊर्जा कार्यक्षमता, सौर ऊर्जेचा वापर याची जनजागृती पण आम्ही करत असतो. तर माझी सर्व कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी शॉर्ट डिस्टन्ससाठी जिथे कमी अंतर आहे या ठिकाणी सायकलचा वापर करावा आणि आपलं शहराचं पर्यावरण कसं सुधारेल यावर भर द्यावा.
Jilha Varta, जनतेचा आवाज.